मित्रांनो, आज मी तुम्हाला Pushkar Raj Thakur यांचे पुस्तक The Last Book For Your Best Life मधून आठ अशा गोष्टी सांगणार आहे ज्यांच्यावर तुम्ही फोकस केले तर तुम्ही तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक भागाला बेटर बनवू शकाल. मग ते रिलेशनशिप असो, करिअर असो किंवा आरोग्य असो. लेखक या आठ गोष्टींना एक्स फॅक्टर बोलतात. तर चला वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट येऊया पहिल्या गोष्टीवर. पहिला फॅक्टर आहे कंटिन्युअस अपलिफ्टिंग थॉट. आपल्या सर्वांची एक बिलीफ सिस्टीम असते. ही सिस्टीम आपण सोबत घेऊन जन्माला आलेलो नसतो. हे तर आपल्यामध्ये प्रोग्रॅम केले जाते. आपली फॅमिली, आपले मित्र, आपले वातावरण हे सर्व आपली बिलीफ सिस्टीम प्रोग्रॅम करतात. मग आता प्रश्न असा आहे की यशस्वी होण्यासाठी कोणत्या प्रकारच्या बिलीफ सिस्टीमची आवश्यकता आहे? तर याचे उत्तर आहे, तुम्ही स्वतः निर्माते आहात. तुम्ही ही बिलीफ सिस्टीम जाणून घेतली पाहिजे की तुम्ही तुमचे आयुष्य घडवू शकता आणि तुमच्याच वागण्यामुळे तुमचे आयुष्य खराब पण होऊ शकते. इथे सर्व काही तुम्ही केलेल्या निवडीमुळे घडत असते. तुम्हाला या फाय पॉईंटला तुमच्या बिलीफ सिस्टीममध्ये आणावे लागेल. नंबर एक, तुम्ही जो विचार करता तेच बनून जाणार. नंबर दोन, तुम्ही जो विचार करू शकता ते करू शकता. नंबर तीन, तुमचा मेंदू ज्या गोष्टींना मिळवण्यासाठी विश्वास ठेवू शकतो तो त्याला मिळवू पण शकतो. नंबर चार, तुम्ही त्या पाच लोकांचे ॲव्हरेज आहात ज्यांच्यासोबत तुम्ही तुमचा जास्तीत जास्त वेळ घालवता. नंबर पाच, तुम्ही ज्या गोष्टींवर फोकस करणार ती वाढत जाणार. तुम्ही प्रॉब्लेमवर फोकस करणार तर ती वाढत जाणार. तुम्ही तुमच्या इन्कमवर फोकस करणार तर ती वाढत जाणार. दुसरा फॅक्टर आहे फाय मॉर्निंग रिच्युअल्स. तुमची सकाळ हे ठरवते की तुमचा पूर्ण दिवस कसा जाईल. सकाळी पाच ते आठ पर्यंतचा वेळ हा गोल्डन पिरियड असतो, ज्यात तुमचा फोकस हा सर्वात जास्त असतो. पण जगातले नव्वद टक्के लोक हे सकाळी आठच्या नंतरच झोपून उठतात. जर तुम्ही पाच वाजता उठणार तर तुम्ही त्या आठ वाजता उठणाऱ्या लोकांपेक्षा तीन तास पुढे असणार. यासाठी तुम्हाला फाय मॉर्निंग रिच्युअल्स फॉलो करावे लागतील. नंबर एक, प्रिपेअर फॉर स्लीपिंग. सकाळी लवकर उठण्याची काम सुरू होते रात्रीपासून, म्हणजेच तुम्हाला रात्री लवकर झोपावं लागेल. झोपण्याच्या आधी तुमचा टी व्ही, मोबाईल बंद करून टाका. काहीही नकारात्मक गोष्टी नका बघू, जसे की बातम्या किंवा मूवी. तीव्र उजेडापासून दूर राहा आणि सकाळी लवकर उठण्यासाठी रात्री लवकर झोपण्याची सवय लावा. सोबतच झोपतेवेळी तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारू शकता की आज तुम्ही काय चांगले काम केले. अशा तऱ्हेने तुम्ही स्वतःला पॉझिटिव्ह ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी ताजेतवाने उठाल आणि तुमचे पुन्हा चांगले काम करण्याचे मन करेल. दुसरी मॉर्निंग रिच्युअल आहे मेडिटेशन.
याच्या फायद्याबद्दल तुम्ही कितीच वेळा ऐकले असेल. यामुळे तुमच्यामध्ये एक एनर्जी संचारते आणि स्वतःला पॉझिटिव्हिटीने भरू शकतात. तिसरी मॉर्निंग रिच्युअल आहे गोल सेटिंग. नेहमी मास्टरी गोल्स मिळवण्याच्या मागे पळा, गर्वाच्या मागे नाही. नवीन फोन किंवा गाडी घेण्याच्या ऐवजी आपल्या कामात एक्सपर्ट बनण्याचा गोल सेट करा. चौथी मॉर्निंग रिच्युअल आहे हॅबिट ऑफ डेली लर्निंग. दररोज सकाळी त्या टॉपिकचा अभ्यास करा ज्यात तुम्हाला मास्टर बनायचे आहे. वाटले तर तुम्ही हे सर्व एक पुस्तक वाचून माहिती करून घेऊ शकता किंवा यूट्यूबवर कोणतीही व्हिडिओ बघून रोज शिकण्याची सवय लावू शकता. पाचवी मॉर्निंग रिच्युअल आहे एक्सरसाइज. एक्सरसाइज केल्याने तुमची बॉडी फिट राहते आणि एका आरोग्यदायी शरीरामध्येच एक आरोग्यदायी मेंदू तयार होतो. अशा प्रकारे तुम्ही जास्त प्रोडक्टिव्ह बनू शकाल. तिसरा फॅक्टर आहे गेट your routine right. गुंतवणूकदाराची मानसिकता अंगीकारा. जेव्हा इन्व्हेस्टर एखाद्या कंपनीत त्याचे पैसे गुंतवतो तेव्हा तो लगेच फायदा घेण्याच्या मागे लागत नाही, तो भविष्यात फायदा घेण्याच्या मागे लागतो. त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा आज चांगली निवड करा. लिफ्टच्या ऐवजी पायऱ्यांनी वरती जा, जंक फूड खाण्याच्या ऐवजी चांगलं काहीतरी खा. पण ही सर्व कामं करून तुम्ही लगेच फायदा मिळेल याची अपेक्षा करू नका. याचा तुम्हाला भविष्यात फायदा होईल. सोबतच आपल्या प्लॅनवरती फोकस करा. तुम्हाला रोज माहिती असलं पाहिजे की तुम्हाला काय करायचं आहे, जेणेकरून तुम्ही सर्वात आधी महत्त्वाच्या कामांवर फोकस केले पाहिजे आणि तुम्ही तुमच्या पूर्ण महिन्याचे प्लॅनिंग आज करा. तुम्हाला ॲडव्हान्समध्ये माहीत असले पाहिजे की तुम्हाला कधी काय करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीला आणि एनर्जीला योग्य ठिकाणी वापरू शकाल. सोबतच तुम्ही चांगल्या सवयी लावा. चांगल्या सवयीच तुम्हाला याच्यापर्यंत घेऊन जाऊ शकतात. तुमचे रुटीन चांगले करण्यासाठी तुम्हाला चांगल्या सवयी अंगीकाराव्याच लागतील. चौथा फॅक्टर आहे इन्सेन प्रोडक्टिव्हिटी. प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला डिस्ट्रॅक्शन दूर करावे लागतील. सोशल मीडिया वापरणे, बातम्या बघणे, गेम खेळणे, छोटे विचार असणाऱ्यांचे बोलणे ऐकत बसणे, फालतूच्या कार्यक्रमांना जाणे, ही सर्व कामे डिस्ट्रॅक्शन आहेत आणि यांना करून तुम्ही कुठेच पोहोचणार नाहीत. यांना तुमच्या आयुष्यातून काढून टाका किंवा खूपच कमी वापर करा. यानंतर तुम्हाला तुमच्या वेळेचे योग्य नियोजन करावे लागेल. तुम्ही सर्व कामे स्वतः नका करू. या उलट तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारा की हे काम माझ्याशिवाय कसे होईल. जे काम तुमच्यासाठी दुसरे लोक पण करू शकतात ते काम दुसऱ्यांकडूनच करून घ्या आणि तुम्ही त्या कामावर लक्ष द्या जे तुम्हाला पुढे घेऊन जाईल. तुमच्या कामाला प्राथमिकता द्या आणि त्या कामाला सर्वात पहिले करा जे तुम्हाला पुढे घेऊन जाईल. तुमच्या वेळेला त्या कामामध्ये लावा जे अर्जंट आणि महत्त्वाचे आहे, त्या कामामध्ये नाही जे बेकार आणि तुमचा वेळ वाया घालवतात. कमी वेळेत जास्त काम करण्यासाठी तुम्ही जॅम सेशन्स करू शकता. समजा की तुम्हाला पुस्तकाचे दोन धडे वाचायचे आहेत आणि तुम्हाला वाटते की तुम्ही हे काम एक तासात संपवणार, तर मग तुम्ही त्या कामाला संपवण्यासाठी स्वतःला फक्त अर्ध्या तासाचा वेळ द्या. जेव्हा तुमच्याजवळ वेळ कमी असतो तेव्हा तुम्ही तुमचा पूर्ण फोकस त्या कामाला पूर्ण करण्यात लावणार.
यामुळे तुम्ही तुमची वेळ वाचवू शकता आणि तुमच्या फोकसचा पूर्ण वापर करू शकता. पाचवा फॅक्टर आहे लीडरशिप स्किल. आजच्या काळात आपल्याला लीडरची खूप आवश्यकता आहे. एखाद्या कंपनीत एखाद्या एम्प्लॉईला कामावर ठेवण्याआधी त्यामध्ये हे वैशिष्ट्य बघितले जाते, काय तो आपल्यापेक्षा खाली काम करत असलेल्या लोकांना लीड करू शकतो की नाही. लीडरशिप एक महत्त्वाची स्किल आहे. लीडर बनण्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला दुसऱ्यांना क्रेडिट देणे शिकावं लागेल. जर तुमच्या टीमने चांगले काम केले आहे तर त्यांना क्रेडिट द्या की त्यांनी चांगले काम केले आहे. पण जर काम चांगले झाले नाहीये तर जगासमोर तुम्हाला स्वतःवर दोष घ्यावा लागेल. याशिवाय एक चांगला लीडर बनण्यासाठी तुम्हाला लीडर लोकांची भाषा वापरावी लागेल. लीडर नेहमी जिंकणाऱ्या माणसाची आणि खेळाडूंची भाषा वापरतो. बळी पडलेल्या किंवा पीडित व्यक्तीची भाषा वापरत नाही. एक पीडित नेहमी बोलत राहतो की त्याच्यासोबत काय वाईट झाले, जग किती खराब आहे आणि किती लाचार आहे. पण एक लीडर नेहमी जबाबदारी उचलतो आणि एका जबाबदार व्यक्तीची भाषा वापरतो. जर त्याला कोणी विचारतं की कसा आहेस तू, तर तो हे नाही बोलत की मी बरा आहे, धन्यवाद, तर तो हे बोलतो की मी खूप मस्त आणि मजेत आहे. सहावा फॅक्टर आहे पर्सनॅलिटी अपग्रेडेशन. पर्सनॅलिटी अपग्रेड करण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले तुमची कम्युनिकेशन स्किल्स सुधारावे लागेल. यासाठी तुम्ही लोकांना असे प्रश्न विचारायला सुरुवात करा ज्याचे उत्तर एका शब्दात नसले पाहिजे. उदाहरणासाठी, तुम्हाला महाबळेश्वर का आवडते? जर हा प्रश्न तुम्ही कोणाला विचारणार तर तो तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल की त्याला महाबळेश्वरमध्ये काय आवडते. लोकांच्या पाठीमागे त्यांची स्तुती करा. लोकांसोबत चांगले वागायला सुरुवात करा. त्यांच्यासोबत तुमची फॅमिली प्रॉब्लेम बोलत बसू नका. त्यांच्यासमोर बिनकामाचा दिखावा करत बसू नका. दुसऱ्यांवर जळू नका. जर कोणी तुमच्यापेक्षा उत्तम आहे तर त्याच्याकडून शिकण्याचा प्रयत्न करा. स्वतःचा व्यक्तिमत्व विकास घडवण्याचा प्रयत्न करा. सोबतच दररोज छोटे छोटे चांगले काम करण्याचा प्रयत्न करा, ज्यामुळे तुम्ही एक चांगले व्यक्ती बनाल. एक अलग व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करा. अलग म्हणजे तो व्यक्ती जो उत्कृष्ट असेल, जो यशस्वी असेल, ज्याचे व्यक्तिमत्व उत्तम असेल. यासाठी स्वतःवर आत्मविश्वास ठेवा. आपले मत कोणासमोर मांडायला लाजू नका किंवा मागे पडू नका. आपली बॉडी लँग्वेजवर आणि ड्रेसिंग स्टाईल्सवर लक्ष द्या. सातवे फॅक्टर आहे वेल्थ क्रिएशन. याची एक पद्धत आहे, ती म्हणजे आपल्या पैशाकडून काम करून घेणे, म्हणजेच गुंतवणूक करा. ज्यावेळी तुमचा पैसा तुमच्यासाठी काम करतो तेव्हा तो तुम्हाला जास्त पैसे बनवून देतो, ज्यामुळे तुमची संपत्ती वाढते. तुमच्या पैशाची बचत करू नका, तर त्याला कुठेतरी गुंतवणूक करण्यासाठी बचत करा. सोबतच स्किल्स इम्प्रूव्ह करा, म्हणजे त्याच्या मदतीने तुम्ही अजून जास्त पैसे कमवाल. जर तुमच्याजवळ कोणते स्किल नाही आहे तर शिका. जसे मी बोलतो की पैशाची बचत करून त्याला गुंतवा, पण बचत करण्याची एक मर्यादा असते. जर तुमच्याजवळ शंभर रुपये आहेत तर तुम्ही शंभर रुपयेच बचत करू शकता, पण जास्त पैसे कमवण्याची कोणतीच लिमिट नसते. जास्त पैसे कमवण्यासाठी एक टीम बनवा. टीम जे काम करेल ते जास्त करेल. सोबतच तुम्ही बिझनेसचे एक लॉजिक लावून पण पैसे कमवू शकता. कमी किमतीत विकत घ्या आणि जास्त किमतीत विका. आपल्या खर्चाला कमी करण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा आपली इन्कम वाढवण्याचा प्रयत्न करा. सोबतच जास्त पैसे कमवण्यासाठी तुम्हाला पैशाला महत्त्व द्यावे लागेल. लहानपणापासूनच आपल्याला शिकवले जाते की पैसा हे सर्व वाईटाचे मूळ आहे. पण जर तुम्ही या अशा प्रकारचा दृष्टिकोन ठेवाल तर तुम्ही कधीही श्रीमंत नाही बनू शकणार. जी गोष्ट तुमच्यासाठी गरजेची नसते ती गोष्ट तुमच्याजवळ नसतेच. उदाहरणासाठी, काय तुमच्याजवळ जे सी बी मशीन आहे? नाही आहे ना? का नाही आहे? कारण की त्याची तुम्हाला गरजच नाही आहे. तुमच्यासाठी जर पैसा महत्त्वाचा नसेल तर तो तुमच्याजवळ कधीच नाही येणार. तुमचे नेटवर्क वाढवा. तुमच्या बिझनेसमध्ये जितके जास्त कॉन्टॅक्ट असतील तितके तुम्ही यशस्वी असणार. त्यामुळेच अशा लोकांसोबत उठणे बसणे सुरू करा जे तुमची मदत करू शकतील आणि तुम्हाला वर नेतील. आठवा फॅक्टर आहे रिलेशनशिप मास्टरी. रिलेशनशिप आत्ताच्या वेळी खूप गरजेचे आहे. लोक तुम्हाला खूप पुढे पण घेऊन जाऊ शकतात आणि तेच लोक तुम्हाला खाली पण आणू शकतात. म्हणूनच योग्य व्यक्तीसोबत कॉन्टॅक्ट ठेवणे गरजेचे आहे. एखाद्याला इम्प्रेस करण्यासाठी ही स्टेप वापरा. नंबर एक, दुसऱ्यांना प्रोत्साहित करा, म्हणजे ते तुम्हाला तुमच्याबद्दल अधिक माहिती देतील. लोकांना स्वतःबद्दल बोलणे खूप आवडते. नंबर दोन आहे दुसऱ्यांची स्तुती करा. नंबर तीन आहे लोकांना त्यांच्या नावाने बोलवा. नंबर चार, लोकांना महत्त्व द्या. ते महत्त्वाचे आहेत याची त्यांना जाणीव करून द्या. त्यांना ही जाणीव करून द्या की ते तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. नंबर पाच, समोरच्याच्या इंटरेस्टबद्दल बोला. त्यांच्यासोबत त्या टॉपिकवर बोला जे त्यांना आवडतं. या सर्व गोष्टींबद्दल मी आधी पण खूप साऱ्या व्हिडिओ बनवल्या आहेत. माझ्या चॅनलवर कम्युनिकेशन स्किल्स नावाची प्लेलिस्ट आहे, त्यात जाऊन बघा. सोबतच भांडण होण्यापासून वाचण्यासाठी तुम्ही कधी वाद करत बसू नका. दुसऱ्यांना त्यांची चुकी सरळ सरळ सांगू नका. जर तुमची पण काही चुकी असेल तर तिला लगेच मान्य करा. समोरच्याच्या दृष्टिकोनाचा विचार करा आणि हे समजा की तो जे बोलला आहे ते काय बोलला आहे आणि का बोलला आहे. कधीही कोणाच्या पाठीमागे त्याच्याबद्दल वाईट बोलू नका, कारण की जर ती गोष्ट त्याच्यापर्यंत पोहोचली तर तो तुमच्याबद्दल वाईट विचार करेल आणि जेव्हा तुम्ही त्याच्याशी बोलायला जाणार तेव्हा भांडण होण्याची शक्यता जास्त वाढेल. नेहमी लोकांबद्दल चांगले बोला. नवीन मित्र बनवण्यासाठी आपल्या घरातून बाहेर निघा आणि तिथे जा जिथे तुम्हाला चांगली माणसे मिळतील. लोकांचे जास्त ऐका आणि स्वतः कमी बोला. सत्तर तीसचा रेशिओ ठेवा. सत्तर टक्के ऐका आणि तीस टक्के बोला. बोलतेवेळी प्रश्न जास्त विचारा. एकदा भेटल्यानंतर दुसरी मीटिंग प्लॅन करा की परत कधी भेटायचं ते, कारण की कोणीही एकदा भेटल्यानंतर तुमचा मित्र नाही बनणार. तुम्हाला त्यांना पुन्हा पुन्हा भेटावं लागेल. तर मित्रांनो, या होत्या त्या आठ गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्या आहेत Pushkar Raj Thakur यांच्या The Last Book For Your Best Life यामधून.
हे खूपच चांगले पुस्तक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. Thanks for watching. नमस्कार.